Hello doctor.
हां नमस्ते जी, बोला.
नमस्ते. अ, कमजोरीचा आपल्या व- वैवाहिक संबंधावर काही परिणाम होतो का, याविषयी थोडी माहिती पाहिजे होती.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमचं जोडप्यामध्ये समजा सेक्शुअल डिस्फंक्शन असेल तर काय परिणाम होतो, बरोबर आहे? ठीक, आता तुम्ही तोच विषय घेतला होता का?
बरोबर डॉक्टर.
हं, बरोबर.
खूप जणांना काय वाटतं, आता मी एक उदाहरण तुम्हाला जसं आपण शोच्या अगोदर बोलता बोलता सांगितलं की एवढ्या बेसिक कन्सेप्ट लोकांना नाही आहेत की लग्न म्हणजे काय, जवळीक म्हणजे काय, प्रेम म्हणजे काय आणि प्रेम आणि सेक्समध्ये फरक काय हे देखील कळत नाही.
हो, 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 हो. बरोबर. नाही आहेत. करेक्ट. बरोबर. फरक आहे.
सांगूया आपण
नक्की.
मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, या ठिकाणी या बेसिक गोष्टी माहीत असणं फार आवश्यक आहे. बऱ्याचदा काय होतं या ठिकाणी की कपल असतं, त्यांचं मॅरेज होतं, ते सोबत राहायला लागतात. जोपर्यंत त्यांची एकमेकाशी इंट्रोडक्शन होणार नाही, जो त्यांची विचारांची जुळवाजुळव होणार नाही, तोपर्यंत ते एकमेकामध्ये इन्व्हॉल्व होऊ शकत नाहीत. त्यांचं म्हणणं काय होतं स्पेशली,
बरोबर, की आमच्या कपलमध्ये अ, अनबन होते.
अनबन का होते? आणि तुम्हाला महत्त्वाचं सांगू का मी, पॉसिबल आहे का दोन बहीण भाऊ सेम नसतील, म्हणजे एकाच आईचे दोन बहीण भाऊ सेम नसतात, तर दोन ठिकाणावरून आलेली एक मुलगी आणि माणसं सेम असणं शक्य आहे का?
बरोबर. हं. हं. दोन माणसं वेगवेगळे. हो, हो. नक् नक्कीच नाही.
म्हणून मी नेहमी सांगतो, तडजोड, कॉम्प्रोमाइज, अंडरस्टँडिंग या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आणि बऱ्याचदा होतं काय माहिती का, या गोष्टींमुळेच तुम्ही किती जरी शिकलेले असाल तर तुमचे बेसिक गुणधर्म जे असतात त्यामध्ये तुम्ही एकमेकाशी ॲडजस्ट करणं हे तुमच्या लग्नाच्या अगोदरपासूनच पालकांनी शिकवायला पाहिजे. म्हणूनच तुमचं शेवटपर्यंत आनंदी जीवन, सुखी जीवन राहायचं असेल तर ॲडजस्टमेंट शिका, एकमेकांना समजून घ्या, तरच तुमचं जीवन शेवटपर्यंत सुखी राहील.